मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच लोकांना नस दबल्याचा किंवा मान मुडपणे, नस पिळणे यासारख्या समस्या वेळोवेळी जाणवतात. बऱ्याच वेळेस आपल्या मणक्यामध्ये गॅप होतो, पायाची नस दबते, पाठीच्या मणक्यातील एखादी नस दबली जाते, अशा समस्या वेळोवेळी दिसून येतात. तर यावर रामबाण आणि खात्रीशीर आयुर्वेदिक उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देणार आहे. याकडे आपण अजिबात दुर्लक्ष करू नये, कारण याच्या मागचं असं आहे, जर नस दबली तर मुंग्या हातापायाला येतात, अंधारी येते, चालताना बसताना उठताना त्रास होतो. त्याचबरोबर जर आपण याकडे दुर्लक्ष केलं तर पॅरालिसिससुद्धा होतो. कधीकधी संबंधित नसेचा जो काही अवयव आहे तो निकामीसुद्धा होतो. त्यामुळे आपण याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण वरून मलम लावतो, काही इतर औषधी त्यावर चोळतो आणि आपल्याला बऱ्यापैकी आराम मिळते, परंतु परमनंट त्यावर उपाय हा काही आपल्याला मिळत नाही. त्यामुळे शरीरामध्ये जर आपण व्यवस्थित औषध घेतल्या, आयुर्वेदिक उपाय केला तर नक्कीच या माध्यमातून तुम्हाला या समस्यापासून कायमची मुक्ती मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये सबस्क्रिप्शन हा टॅब आपल्याला दिसत आहे, तिथे टच करा आणि बेल आयकॉनला ऑन करा. तर दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी सोपे आहेत, कोणत्याही प्रकारचा खर्च तुम्हाला यावर लागत नाही आणि आपले लाखो रुपये वाचू शकतात, आपलं शरीरसुद्धा चांगलं राहू शकतं. तर सर्वात पहिला हा अनेक वर्षापासून, हजारो वर्षापासून केला जाणारा उपाय आहे, तो म्हणजे गरम पाण्यामध्ये आपले पाय ठेवून पायाची ग्रूमिंग करणे. तर इथे बघू शकता हे तांब्याचं पातेलं आहे. या तांब्याच्या पातेल्यामध्ये काय करायचं आहे, रोज सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी उठल्याच्या नंतर आपल्या पायाला सहन होईल असं कोमट पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये सेंधव मीठ टाकायचं आहे. सेंधव मीठ टाकायचं आहे आणि अगदी कपराची अर्धी वडी यामध्ये टाकायची आहे. बघा, कोमट पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं एक ते दोन चमचा सेंधव मीठ आणि कपूरची अर्धी वडी त्यामध्ये टाकायची आहे. हे सर्व मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपण पाय ठेवायचे आहे. असे आपण वीस ते तीस मिनिटापर्यंत म्हणजे अर्ध्या तासापर्यंत जर तुम्ही असे रोज सकाळी आणि संध्याकाळ पाय ठेवलेत तर आपल्या पायाच्या सर्व नसा मोकळ्या होतात. त्याचबरोबर शरीरातील इतर ज्या न-, नसा जाम झालेल्या आहेत, दबलेल्या आहेत, त्यासुद्धा मोकळ्या होतात. तर अशा प्रकारचा उपाय आपण सहज घरी बसल्या करू शकता आणि याचा रिझल्टसुद्धा खूप जबरदस्त आहे. तांब्याच्या पातेल्याचा वापर जर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे याचा फायदा हा मिळत असतो. यानंतर दुसरा जो उपाय आहे तो उपायसुद्धा आयुर्वेदिक आहे आणि आयुर्वेदामध्ये याचं महत्त्वसुद्धा सांगितलेलं आहे. पारिजातकाचे फुलं आपल्या सर्वांना माहिती आहे. केशरी रंगाचा दांडा या फुलाला असतो आणि समोरचं फूल हे पांढरं शुभ्र असतं, याला रातराणीसुद्धा म्हटलं जातं.
या पारिजातकाच्या झाडाची जे पानं आहेत ते पानं हे ज्या काही दबलेल्या नसा असतात किंवा शरीरातील जे काही ब्लॉकेज आहेत, नसा आहेत, ज्या मोकळ्या करण्याचं काम या पानाच्या गुणधर्मामध्ये आहे. तर काय करायचं आहे, दहा पारिजातकाचे कोवळे पानं घ्यायचे आहेत वरचे, अति कोवळेही नको, मीडियम साईजची पानं दहा घ्यायची आहेत. ती पा मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुतल्याच्या नंतर त्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. त्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. एक ग्लास पाण्यामध्ये ही दहा पानं टाकायची आहेत. पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. जोपर्यंत पाणी हे एक ग्लासामधून कपभर होत नाही तोपर्यंत ते पाणी चांगलं उकळायचं आहे पानं टाकून. आणि नंतर एक कप पाणी राहिल्याच्या नंतर, शिल्लक पाणी राहिल्याच्या नंतर ते गाळून घ्यायचं आहे. आणि हा जो काढा आहे, ज्याला आपण पारिजातकाचा काढासुद्धा म्हणू शकता, तो काढा रोज आपण सकाळी घ्यायचा आहे. तर असं जर आपण नियमितपणे केलात काही दिवसापर्यंत तर नक्कीच तुम्हाला आराम मिळतो. आणि शरीरातील जेवढ्या काही नसा ह्या आपल्या जाम झालेल्या आहेत, ब्लॉक आहेत, दबलेल्या आहेत, त्या पूर्णपणे फ्री होतात. आणि या नसा फ्री झाल्याच्या नंतर आपल्याला ज्या काही समस्या उद्भवलेल्या आहेत, जसं की मुंग्या येणे, अंधारी येणे, बसताना उठताना त्रास होणे, मान वाकवताना किंवा पाठीला कमरेला जे काही त्रास आहे, आपल्या गुडघ्याला त्रास आहे, ते सर्व त्रास मो आपण त्या त्रासापासून मुक्त व्हाल. त्यासाठी हा उपाय आपण नक्की नक्की करा, जेणेकरून आपल्याला आराम मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओच्या संबंधित किंवा इतर उपायासंबंधित तुम्हाला काही अडचण असल्यास कमेंट्स करा, जेणेकरून आपल्या शंकेचं समाधान हे केलं जाईल. धन्यवाद.